तुम्हाला विचारतो, त्या दोन प्रश्नाचे उत्तर यस किंवा नो मध्ये तुम्ही मला द्यायचे. कुठल्याही औषध गोळ्या न खाता आपल्याला निरोगी आरोग्य जगायला आवडेल का? प्रश्न बऱ्याच लोकांना कळाला नाही. मॅडमला स्टेजवर इन्व्हाइट करण्या अगोदर मॅडम काय सांगणार हे बी तुमच्या लक्षात यायला पाहिजे ना. कुठल्याही औषध गोळ्या न खाता तुम्हाला निरोगी आरोग्य जगायला आवडेल का? दुसरा प्रश्न आहे, कुठलीही गुंतवणूक न करता, कुठलीही गुंतवणूक न करता पैसे कमवायला आवडेल का? एवढा आवाज कमी, पैशाचं नाव घेतलं मी. मित्र हो, आपल्या भारतामध्ये सगळ्यात मोठ्या दोन समस्या आहेत. कुठल्या आहेत माहिती आहे तुम्हाला? आजारी आणि बेरोजगारी. बरोबर आहे सर? पिंपळे सर, बरोबर आहे का? कुठलंही सरकार आलं, ह्या दोन समस्या ते दुरुस्त करू शकत नाही. परंतु मित्रांनो, मला अभिमान आहे, डॉक्टर सागर कुमार जोशी यांनी ह्या दोन्ही समस्या अगदी सहज हाताळायला चालू केलेली आहे आणि आजारातून तर लोकांना बाहेर काढलेच, परंतु त्यांच्या घरामध्ये वेल्थ सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज येत आहे. आपल्या माजलगावमध्ये सुद्धा भरपूर लोक आहेत की आज अतिशय चांगल्या पद्धतीनं कुठलीही गुंतवणूक न करता ते अर्निंग करत आहेत. मित्र हो, तुम्हाला दुसरी अशी गुड न्यूज द्यायची की आपल्या कंपनीचं 4 दिवसापूर्वी वर्ल्ड गिनीज बुकमध्ये नोंद झाली. आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. डायरेक्ट सेलिंगच्या इतिहासामध्ये आतापर्यंत कुठल्याही कंपनीचं नाव या गिनीज वर्ल्ड बुकमध्ये आलेलं नाही मित्रांनो. आणि मी, माझी संपूर्ण टीम या दोन गोष्टीवर काम करत आहोत. मित्र हो, आपल्या घरामध्ये हेल्थ जर नसेल, वेल्थ जर नसेल तर हॅपीनेस येईल का? आपल्या घरामध्ये हेल्थ, वेल्थ आणि वेल्थ जर नसेल तर हॅपीनेस येईल का? नाही येणार. ई बायटोरियमच्या माध्यमातून ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या घरामध्ये कशा येऊ शकतात हे आपल्याला ऐकायचे का? नक्की. हे सांगण्यासाठी आज दीपालीताई मॅडम पुण्याहून या ठिकाणी आले आहेत. एकदा जोरदार स्टँडिंग पोझिशनमध्ये सगळ्यांनी उभं राहून दीपाली ताईला मी स्टेजवर इन्व्हाइट करतोय. त्यांनी स्टेजवर यायचंय. दीपाली ताई, थोडासा परिचय देतो.
टाळ्या वाजू एकदा थोड्या. टाळ्या वाजवा सगळे, कारण जेवढ्या टाळ्या आपण वाजू तेवढं ते नॉलेज इकडे येणार. कारण त्यांच्या मिटिंग मी बघतोय, हजार हजार, 500 500, 2-2 हजार लोक त्यांच्या मिटिंगला असतात. धन्यवाद. तर मी दीपाली ताईंना, हो, थोडीशी अडचण अशी की जालना येथून एक ताई आशा वर्कर आहेत आणि त्यांना कुठंतरी संध्याकाळी लग्न आहे, परंतु मी त्यांना काल फोन केला की ताई तुम्ही या. अतिशय चांगल्या पद्धतीनं ते हेल्थ आणि वेल्थवर जालना परतूर साईडमध्ये काम करत आहेत. तर मी दीपाली ताईंना थोडी छोटीशी विनंती करतो की त्यांना लग्न असल्यामुळं त्यांचा तुम्ही सत्कार करावा. मी द्रौपदी ताई यांना विनंती करतो, त्या आशा वर्कर आहेत आणि त्या चुंबकीय उपचार पद्धतीचा प्रसार प्रचार करून त्या अतिशय चांगल्या पद्धतीनं या सिस्टममधून अर्निंग करत आहेत. दीपाली ताईसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मित्र हो, आज प्रत्येक जणांनी किमान 100-100 लोकांना सांगितलं असेल की आपल्या आरोग्याविषयी कार्यक्रम करून लोकांनी बहाणे सांगितले, कारण सांगितले, पण आज द्रौपदी ताई आपण पाहू शकता की ह्याला म्हणतात आपल्या कामाविषयी असलेला जुनून. हे दीपाली द्रौपदी ताई यांच्याकडून आपल्याला शिकायला भेटते. सावकाश सावकाश. तर मी विनंती करतो की शाल श्रीफळ देऊन द्रौपदी ताईचा त्यांनी स्वागत करायचं आहे. लग्न असताना सुद्धा त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. या द्रौपदी ताईकडे बघून तुम्हाला असं वाटतंय का, लोकांना अनुभव शेअरिंग करून रोज 4000 रुपये ह्या कमवतात. किती? धन्यवाद. येऊ शकता. एवढ्या दूरवरून तुम्ही या कार्यक्रमाला आलात, परत तुमचे खूप खूप धन्यवाद.